तमदलगे येथे नवीन SANGLI KOLHAPUR मार्गावर ट्रक आणि मोटारसायकल यांच्यात झालेल्या अपघातामध्ये मालगावचा एकोणतीस वर्षीय तरुण ठार. जयसिंगपूर शहरानजीक तमदलगे तालुका शिरोळ येथे नवीन SANGLI KOLHAPUR मार्गावर ट्रक आणि मोटारसायकल यांच्यात झालेल्या अपघातामध्ये तरुण ठार झाल्याची घटना घडलेली आहे. अतुल बबन माळी वय वर्ष एकोणतीस, राहणार मालगाव सिद्धेवाडी रोड, तालुका मिरज येथे अपघातात ठार झालेल्या तरुणाचं असं नाव आहे. अपघात सोमवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास झाला. अपघातातील मयत अतुल माळी हा मालगावहून कोल्हापूरला सकाळी बाजारला गेला. गाजर विक्री करण्याकरिता तो गेला होता आणि सायंकाळी तो परत आपल्या गावी मालगावला जाण्यासाठी त्याच्या ताब्यातील स्प्लेंडर मोटरसायकलवरून निघाला. तमदलगे गावच्या हद्दीत आल्यानंतर नवीन SANGLI KOLHAPUR बायपास मार्गावर आला असता त्याचा अपघात झाला. अपघातामध्ये त्याच्या डोकीवरून ट्रक गेल्याने डोक्याचा चेंदामेंदा झाला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन तो जागीच मयत झाला. घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की मयत अतुल माळी हा आपल्या ताब्यातील दुचाकी स्प्लेंडरवरून जात असताना त्याची मोटरसायकल स्लिप झाली. स्लिप झाल्यानंतर तो रोडवर जोरात आपटला. यावेळी त्याच्या डोक्यावरून ट्रक गेल्याने तो जागीच ठार झाला आणि अशी ही घटना समजते आहे. घटनास्थळी पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला यांच्यासह पोलीस पथक पोहोचून पाहणी करून पंचनामा केला आहे. शिरोळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत या अपघाताची नोंद करण्याचं काम सुरू होतं. मयत अतुल माळी याच्या पश्चात आई वडील, एक मोठा भाऊ असा परिवार आहे. अतुल माळी अपघातात ठार झाल्याची माहिती मालगाव परिसरात कळताच नातेवाईकांसह मित्र परिवारामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.